Ahmednagar शहरातील संपूर्ण जिल्ह्यातील पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत महामृत्युंजय श्री मार्कंडेय महामुनी मंदिर सभामंडपाचा जीर्णोद्धार दिनांक आठ, नऊ, दहा मे रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
Ahmednagar जिल्ह्यातील पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत महामृत्युंजय श्री मार्कंडेय महामुनी मंदिर सभामंडपाचं जीर्णोद्धार आळंदी येथील परमपूज्य श्री दिग्विजयनाथ महाराज, डोंगरगण येथील हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री आणि श्री विशाल गणेश मंदिराचे परमपूज्य श्री संगमनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते तसंच अहमदनगर जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी श्री सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीयुत राकेश ओला, महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे, धर्मादाय उपायुक्त श्रीमती पाटील, कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीयुत प्रताप दराडे, तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार असल्याची माहिती पद्मशाली पंच कमिटी ज्ञाती समाज आणि श्री मार्कंडे देवस्थान कमिटी, पद्मशाली विद्याप्रसारक मंडळ आणि समस्त पद्मशाली समाज बांधवांच्या वतीनं दिली आहे. भक्तांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन गणेश विद्ये, श्रीनिवास बोज्जा, ॲडव्होकेट राजू गाली, दत्तात्रय रासकोंडा यांनी केलं आहे.
मार्कंडे मंदिर जीर्णोद्धार व्हावा आणि त्याकरिता जो कार्यक्रम आखलेला आहे आठ ते आठ नऊ दहा मे या रोजी सर्वां सर्व समाज बांधवांनी आणि मार्कंडे भक्त मार्कंडे भक्त इतर समाजाचे बी सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणावी ही नम्र विनंती.
Ahmednagar पद्मशाली समाजाच्या वतीनं Ahmednagar शहरातील एकमेव मार्कंडेय मंदिराचं भूमिपूजन येणाऱ्या आठ, नऊ आणि दहा मे या तीन दिवशी अनेक धार्मिक उत्सव करून दहा तारखेला दुपारी बारा वाजता आपल्या नगर शहर आणि आळंदी आणि डोंगरगण या ठिकाणचे जे महाराज आहेत या महाराजांच्या हस्ते आपण भूमिपूजन करत आहोत. अनेक प्राश प्रशासकीय अधिकारी पण आपण या कार्यक्रमाला बोलवलेला आहे आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने संपूर्ण समाजाला एकत्र करून मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करणार आहोत. तर मी या ठिकाणी संपूर्ण समाजाला आणि जे कोणी इतर समाजातील सुद्धा मार्कंडेयाचे भक्त आहेत या सर्व भक्तांनी या कार्यक्रमाला जरूर यावं आणि आठ तारीख, नऊ तारीख आणि दहा तारीख या तिन्ही दिवसाच्या सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावं असं मी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आवाहन करतो.
N T V news Marathi, Ahmednagar.